समिती मतदारसंघाचे उमेदवार आहेत, महायुतीचे उमेदवार सुनील किरोळकर सर आता आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, ही उमेदवारी, ही निवडणूक कोणते उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून तुम्ही लढवत आहात?
जे आपल्या मतदारसंघामध्ये राधानगरी भुदरगड आजरा मतदारसंघातील विकासाची कावड घेऊन जाणारे आमचे महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री यांनी अ, नामदार प्रकाशरावजी आबिटकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि अर्जुन सरांच्या नेतृत्वाखाली या झंझावतीचा विकासाचा कावड घेऊन ही जाय जाण्याची संधी या आम्हाला विकासाचे विजन घेऊन आम्ही या महाराष्ट्रात आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही हे जाणार आहेत आणि त्याचं विजन, विकासाचं विजनच हे आमचं अ, येत्या सात तारखेला निवडणुकीचं हे आमचं भवितव्य आणि दाखवून देणार आहे, त्याच्याबद्दल काही शंका नाही.
अ, येत्या पाच वर्षामध्ये विकासाचा अजेंडा कसा असेल?
खरोखरच पूर्वी दहा पंधरा वर्षापूर्वी पंचायत समितीने जिल्हा परिषद सदस्य ची काय कामं असतात ते कुणाला माहीतच नव्हती. खरोखरच आम्ही पूर्वी आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ता होतो आणि ते त्या नेतृत्वाला म्हणजे एखाद्या उमेदवाराच्या प्रचारासाठी जात असताना पूर्ण अ, रा- पूर्ण आरगुंडीपासून हा आमचा मतदारसंघ पूर्ण जिल्हा परिषद नेशनपर्यंत भौगोलिकदृष्ट्या मोठा असल्यामुळे त्याच्या अ, वाडी वस्तीचा हा भौगोलिकदृष्ट्या अ, मतदारसंघ असल्यामुळे अ, दळणवळणाची सोय नव्हती. येत्या अ, अर्जुन सरांच्या माध्यमातून पहिली संधी या मतदारसंघाला अर्जुन आबिटकरांना अ, ज- जिल्हा परिषद अ, म्हणून उमेदवारी दिली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली अ, या जिल्हा परिषदची कायापालट करण्याचं काम माननीय आमचे नेते अर्जुन आबिटकर सरांनी केली. त्यानंतर दळणवळणाची, पाण्याचा प्रश्न असेल आणि सर्व अ, भौतिक सुविधाचं काम माननीय अ, प्रकाशरावजी आबिटकर साहेब आणि अर्जुन आबिटकर साहेबांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघाची पूर्ण अ, विकासाची कामं त्यांच्याकडूनच झाली.
हा मतदारसंघ तसं पाहिलं तर अतिशय ग्रामीण भाग आहे. ग्रामीण भागात एक समस्या असते ती म्हणजे तरुण वर्गाला, तरुण वर्गाच्या हाताला काम नसते. कितीतरी तरुण आहेत जे शिकलेले आहेत पण त्यांना रोजगार नाही आहेत. याविषयी काय सांगा?
खरोखर आमदार साहेबांनी पहिला दोन हजार नऊ ची उमेदवारी त्यांना अ, ज- जिंकता आली नाही. दोन हजार चौदा साली खरोखरच या विस्तीर्ण असं अ, राधानगरी बुद्रा आणि भुदरगड आणि आजरा मतदारसंघाचं नेतृत्व ज्या अ, नी- ज्या सर्वसामान्य लोकांनी दिलं त्यांच्याकडे, त्याचं विजन घेऊन खरोखर महाराष्ट्राचं अ, राज्य राजकारणामध्ये त्यांनी नाव उमटवण्याचं काम केलं. खरोखरच त्यांनी जे काम केलं ते अतिशय अ, उत्कृष्टपणे असं केलं की जेणेकरून पाण्याचा प्रश्न असेल, जे नागनवाडी प्रकल्प असेल, पाणी पूजन झापाच्या वाडीचं असेल व तिकडं अ, मेघोली धरण फुटलं होतं, त्यांनी वर्षभरात पूर्ण करून ही कामाची ओळख आहे. आबिटकर म्हणजे हे एक ब्रँड आहे. आबिटकर म्हणजे एक कामाचं ओळख आहे, एक विजन घेऊन जायचं काम आहे, हे लोकांच्या पर्यंत पोचलेलं आहे. त्यामुळे विकासालाच आणि आबिटकरांनाच हे समीकरण जमल्यामुळं विजय हा निश्चित आहे आमच्या शिवसेना भाजप महायुतीच्या उमेदवारांचा.
तुम्ही ही निवडणूक लढवत आहात, तुम्हाला असा राजकीय पार्श्वभूमी आहे का, राजकीय वारसा आहे का, काय सांगाल?
मुळात म्हणजे तुम्हाला सांगायबद्दल मला काही तीळ मारायची शंका नाही. मी एक सर्वसाधारण दोन हजार एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासूनचा एक सर्वसाधारण आबिटकर साहेबांचा मी एक सच्चा कार्यकर्ता आहे. मी एम I D C मध्ये दोन हजार सहा पासून आज आज तागायत एकोणीस वर्ष मी एम I D C कामगार म्हणून काम करत आहे. खरोखरच माझ्या कामाची पोचपावती म्हणून मला माझ्या बारवे गावानं मला दोन हजार एकोणीस साली मला पंधरा साली मला माझ्या मिसेसला अपक्ष म्हणून मला निवडून दिलं आणि गावानं मला माझ्या मिसेसला सरपंच पदाची संधी दिली. त्या संधीचं आम्ही सोनं केलं. कोविड काळामध्ये केलेली कामं असतील, आमदार प्रकाश आबिटकर साहेबांच्या माध्यमातून, अर्जुन सरांच्या माध्यमातून केलेल्या विकासाची ही पोचपावती आहे. खरोखरच एक सर्वसामान्य एम I D C कामगाराचं माझ्यापेक्षा अतिशय चांगल्या पद्धतीचं नेतृत्व करणारी लोकही होती, परंतु आमच्या अर्जुन सरांनी, माननीय प्रकाशराव आबिटकर साहेबांनी खरोखरच एक सर्वसामान्य नेतृत्वाला संधी देण्याचं काम हे माझ्यासारख्या एम I D C कामगाराला दिलं. आणि खरोखरच ज्यांचं वारसदार आहेत, त्यांचे वडील आहेत जे साखर कारखान्याचे कामगार होते, त्या साखर कारखान्याचं कामगाराचं नेतृत्व एक सर्वसामान्याचं नेतृत्वाला संधी देण्याचं काम जे फक्त आणि फक्त आबिटकर, अर्जुन आबिटकर आणि प्रकाशराव आबिटकर साहेब एवढंच करू शकतात. मी या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो.
तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणात आहात, सात तारखेला मतदान होईल आणि नऊ तारखेला निकाल असेल, निकालाचं चित्र काय असेल?
खरोखरच एक सर्वसामान्याची उमेदवारी मी मागत असताना नेतृत्वाकडे माझी उमेदवारी न मागता माझ्या गावासाठी, माझ्या विभागासाठी मी नेतृत्वाकडे मी मागणी केली आणि त्या नेतृत्वानं जे मागण्याची संधी मला दिली आणि जी जी उमेदवारी आहे ती सुनील किरोळकरांची नसून फक्त आणि फक्त सर्वसामान्य जनतेची आहे. ही उमेदवारी गावची आहे, ही उमेदवारी पिंपळगाव पंचायत समितीच्या प्रमुखांची आहे, त्या गावातील सर्व नागरिकांची आहे. अशी उत्साह या आतापर्यंत झालेल्या याच्यामध्ये झालेला आहे. त्यामुळे जनतेनंच आपल्याला उठाव केलेला आहे. आणि खरोखरच आमचे तिन्हीच्या तिन्ही उमेदवार आमच्या जिल्हा परिषद आणि दोन पंचायत समितीचे उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत.